अगदी एक लाख दहा हजार रुपयाला त्यांनी ह्या दोन पाठी विकल्या आहेत. अजून आता जबरदस्त सहा महिन्याची पाट आहे अगदी. अं, कितीची मागणी होईल आता या पाठीला? एक लाखाची मागणी होईल मित्रांनो. आणि नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, मी आलो होतो आपल्या गावाचे एक जवळपास पंधरा किलोमीटरवर पालखेड म्हणून गाव आहे. तर चेतन जाधव तुम्ही नाव ऐकलंच असेल, तर यांच्या बिटल गोट फार्मवर आलेलो होतो. तर इथे एक म्हणलं पाच मिनिटाची एक बाईट घेऊ आणि तुम्हाला दाखवतो कसल्या प्रकारचे इथे शेळ्या आहेत. तर तुम्हाला शेळ्या आणि त्यांचे जी क्वालिटी पिल्लांमध्ये उतरलेली आहेत ती क्वालिटी तुम्हाला दाखवतो. तर चला दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पुढे ह्या ज्या बघू शकता ह्या सी सी जे गोट फार्मवरल्या ह्या बकऱ्या आहेत मित्रांनो. ही सहा महिन्याची, अगदी सहा महिन्याची पाट आहे. तुम्ही बघू शकता कसल्या क्वालिटीची पाट, केवढी पाट आहे. जवळपास छत्तीस इंच, चौतीसच्या फुटून हाईट असेल हिचीवाली आणि खूप जबरदस्त क्वालिटी आहे. अजून दूध पिते आहे का का एक एक लिटर सकाळ संध्याकाळ दूध येईल. त्याच्यानंतर धारावर तिला अश बघू शकता मित्रांनो, ह्या क्वालिटीच्या इथे बिटलवर संगोपन केले जात आहे. कितव्या झोपेची का आता ही पाट? चौथ्या झोपेची बकरी आहे मित्रांनो. आता गाभण आहे ना. आणि हिची पाट आहे मित्रांनो, ही पाट बघू शकता, जबरदस्त सहा महिन्याची पाट आहे अगदी. कितीची मागणी होईल आता या पाठीला? एक लाखाची मागणी होईल मित्रांनो. आणि पाट बघू शकता, कारण तिची क्वालिटी तशी आहे, कास वगैरे खूप जबरदस्त. चौतीस पस्तीस इंच हाईट तुम्ही सहा महिन्यात बघू शकता कशा क्वालिटीची बनलेली असेल. तिच्या शिंगावरून तुम्हाला अंदाज येत असेल किती किती लहान आहे, पण कान तिचे जवळपास डायरेक्ट दीड फुटाच्या आसपास कान आहे. म्हणजे या पद्धतीची क्वालिटी इथे बनलेली आहे. आता काही आफ्रिकन बोरगोट पण आहे, यांचं बी संगोपन आता पाहुण्याचे आहेत. बाकी अजून तुम्हाला दाखवतो पिल्लं वगैरे. तर हे बघू शकता, जवळपास हे बघा एक ईत आणि पुढं डबल दुसरी ईत जवळपास जाते. आणि माम हां दात दाखवा तिच्या, अल्ला दात घ्या, हे वर करा ना. हे बघू शकता मित्रांनो, दात म्हणजे काही विशेष नाही, अजून दोन दात तर बनेल नाही, तुम्हाला आदन दिसत असत. चला ते थोडं पिल्लं पिल्लं मित्रांनो बघू शकता, इकडे एक हायटेक पद्धतीवर पिल्लं ठेवण्यासाठी आहे. पण मग आता सध्याच्या काळात ऊन असल्यामुळे सध्याच्या काळामध्ये पिल्लं खाली जमिनीवरच ठेवले गेलेले आहेत. आता तुम्ही हे पुढे बघू शकता, हे बिटलवर प्युअर क्वालिटीवर काम केले जात आहे. तर ही जी क्वालिटी आहे ही पाहूनच माणूस थक्क होता, अशी क्वालिटी आहे. आता बघा, आता तीन तीन महिन्याचे बच्चे आहे ते. अगदी एक लाख दहा हजार रुपयाला त्यांनी ह्या दोन पाठी विकल्या आहेत. अजून आता बघू शकता मित्रांनो, आता हे पिल्लं आहेत, एक लाख दहा हजाराला त्यांनी त्या दोन पाठी विकल्या आहेत.
अं, आता अजून नेल्या नाही. चला मित्रांनो, एक दोन पाच मिनिटाचे तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा होता. बाकी अजूनही त्यांच्याकडे क्वालिटी आहे, पण आता सध्याच <coughs> भेटूया. बिट्टल शेळ्यांचं टॉप क्वालिटीचं संगोपन इथे होत आहे, बघू शकता तुम्ही आता. चला भेटूया, बाय बाय. हे बघू शकता पहिलं रूपाट आकाशा क्वालिटीचे. मित्रांनो बघा काय झालं, ऊन खूप आहे आणि ऊन जास्त असल्यामुळं अं, काल गेलो होतो मी तिथे फार्मवर, तर फोन स्विच ऑफ झाला. स्विच ऑफ झाल्यानंतर कॅमेरा काय उघडेना झाला, अं, कारण हीट खूप होती, काच गरम होती उन्हामुळे, त्याच्यामुळं मी व्हिडिओ घेऊ शकलो नाही. पण तरीही अं, जेवढा घेता आला तेवढा मी घेतला. त्याच्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, बरेचसे लोक कॉल करतात फक्त कशासाठी, तुझी तब्येत कशी आहे, काय चाललं काय नाही हे विचारण्यासाठी. तर कृपया करून ते करू नका. बाकी काठेवाडी शेळ्या कुठे मिळतात, काय मिळतात, अं, याच्यावर व्हिडिओ बनवून ठेवले मी ऑलरेडी, ते व्हिडिओ पहा. डायरेक्ट मला कॉल करण्यापेक्षा ते व्हिडिओ पहा. आणि तुम्हाला एखादी अर्जंट अडचण आली ना तर त्याच्यासाठी मला नक्कीच कॉल करा. पर अं, परंतु काय होतं, तुम्ही उगं अं, रोज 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 कॉल केल्यामुळं काय होतं, काय काही वेळेस अं, आता काही ठराविक लोक आहे, मी त्यांना कॉल करतो, मी त्यांच्यासोबत बोलतो, पण मग काही काही लोक नुसतेच नाही म्हणून कॉल करता, टाईमपास करता. तर तुमच्यामुळं काय होतं मित्रांनो, ज्यांना खरं गरज आहे ना, तर पहा मित्रांनो, जर तुम्हाला पटत असेल की तुमच्यामुळं कोणाचं तरी नुकसान नाही व्हावं याची तुम्ही काळजी घ्या. कारण उगं रिकाम्या कामाचे फोन येतात, दहा पंधरा फोन जर आले तर बारावा फोन जर कोणाचा महत्त्वाचा असला तर माणूस उचलत नाही, तर त्यामुळे तेवढी काळजी घ्या. अं, आणि आणखी एक गोष्ट, अं, काय जी अडचण असेल ती तुम्ही डायरेक्ट मेसेजवर आधी विचारत जा, मग फोन करत जा. कारण काही वेळेस मीही कामात असतो आणि तुम्ही फोन केला उचलला नाही तर गैरसमज होतो माणसाचा, त्यामुळे मेसेज करून टाकत जा. मेसेज बघत असतो मी, अं, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मेसेज बघतो आणि तुम्हाला नक्कीच काही लईच अर्जंट काम असलं तर तुम्ही मला कॉल करू शकता. बाय बाय मित्रांनो. आणि हो, लवकरच आपण अं, एक गोष्ट मजेदार काहीतरी घेऊन येणार आहोत, तर त्याच्यासाठी पण तयार. बाकी बिटल शेळ्या कशा वाटल्या ते सांगा. तुम्हाला कोणाला तरी किमती खूप जास्त वाटत असेल तर काय असतं, ज्याचं त्याचं मार्केट बनलेलं असतं त्या हिशोबानं तो किमती ठरवत असतो. बाकी तुमची इच्छा राहील. ग्रुपमध्ये कोणाला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअपवर मेसेज करा मला सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ या नंबरवर. Bye bye.